शाळांमधील पटसंख्येत मागील वर्षाच्या तुलनेत घट झाली असून शासनाच्या स्टुडंट पोर्टल्सवर 9 लाख मुलांच्या गळतीची नोंद झाली असल्याने सर्वाधिक गळतीचे ठाणे आणि पुणे जिल्ह्यात असल्याची बाब माहे जानेवारी 2025च्या पहिल्या आठवड्यात वा त्या सुमारास निदर्शनास आलेली आहे.
सरनाईकांचा काय विषय आता? सरनाईकांचा काय विषय आता? कुठे आहे ते? नाहीच आहे ते. ते येत आहेत मला, ते येणार.
हे खरे आहे का? तर ते अंशतः खरे आहे म्हणून उत्तर दिलं गेलेलं आहे सभापती महोदया. असल्यास त्यात मागासवर्गीय गटाच्या विद्यार्थ्यांची गळतीचे प्रमाण किती आहे? तसेच निरंतर शिक्षण पद्धतीने एका वर्गातील विद्यार्थी हे दुसऱ्या वर्गात जाताना पटसंख्या वाढायला हवी किंवा तशीच राहायला हवी, परंतु ती कमी असल्याने बाहेर पडलेले विद्यार्थी नेमके कुठे गेले हे शोधण्याची शिक्षण विभागाकडून मिशन ड्रॉप बॉक्स ही पद्धत राबवली जाते आहे. हे खरे आहे का? तर हेही खरे हे मान्य केलेलं आहे सभापती महोदया. दरवर्षी शिक्षण विभागाकडून शाळांमध्ये शाळाबाह्य मुलांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवली जाते. तसेच शिक्षण विभागाच्या स्टुडंट पोर्टलवर नोंद असणारी शाळा बाह्य मुलांच्या आकडेवारीत लाखात तर ड्रॉप्स बॉक्समध्ये तब्बल 9,75,000 मुले असून त्यात सर्वाधिक मुले ठाणे व पुणे जिल्ह्यातील आढळली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाकडून शाळा आणि मुख्याध्यापकांना ड्रॉप बॉक्स शून्यावर आणण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ड्रॉप बॉक्स शून्यावर आणण्यात बऱ्याच अडचणी असून ते प्रत्यक्ष शक्य नसल्याचे शिक्षण विभागाकडून नोंदीसाठी पर्याय सुचवणे आवश्यक असल्याचे मत तज्ज्ञ व्यक्ती व्यक्त करत आहेत. तसंच या संदर्भात शासनाची माहिती घेऊन विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण रोखण्यासाठी कोणती कारवाई व उपाययोजना केली आहे, ह्या संदर्भातला हा विषय सभापती महोदय आहे.
याच्यावर प्रश्न काय तुमचे असतील ते विचारा, काय मुद्दे.
याच्यावरती प्रश्न आहे की शिक्षण मंडळांनी त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हे खरं आहे की कमी संख्या होते आहे आणि ह्याची गळती सुरू आहे. तर माझा प्रश्न आहे की ह्यासाठी शासन कोणत्या उपाययोजना करत आहे?
सभापती महोदया, या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने जे काही मुद्दे समोर आलेले आहेत त्याच्यातला पहिला विषय आहे की बाबा विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होते आहे का? तर UDISE सिस्टमच्या माध्यमातून साधारणपणे 2020-21 मध्ये 2 कोटी 19 लाखाच्या पुढे विद्यार्थी आहेत. 21-22 मध्ये 2 कोटी 20 लाख विद्यार्थी आहेत. 22-23 मध्ये 2 कोटी 8 लाख विद्यार्थी आहेत. ही आकडेवारी पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातली आहे. 23-24 मध्ये 2 कोटी 9 लाख विद्यार्थी आहेत आणि 24-25 मध्ये 2 कोटी 8 लाख विद्यार्थी आहेत.
ही UDISEच्या माध्यमातून आकडेवारी आपल्या सर्वांच्या समोर आहे. सभापती महोदया, याच्यातला दुसरा जो विषय आहे की बाबा या शिक्षण पद्धतीमधनं काही विद्यार्थी शाळेच्या बाहेर आहेत का, तर मला असं वाटतं की आता UDISE सिस्टमच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी रेकॉर्डवर आहेत, परंतु आपण जर बघितलं असेल तर 10वी नंतर काही विद्यार्थी ITI, diploma किंवा इतर शाळेंमध्ये त्या विभागामध्ये ते प्रवेश घेतात, परंतु बऱ्याचदा ते विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड हे या शाळेच्याच ठिकाणी असतं. आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद आणि या ठिकाणी पहिली ते चौथी, पाचवी ते आठवी अशा प्रकारच्या शाळा आणि मग चौथी पासआउट झालेला विद्यार्थी काही ठिकाणी दुसऱ्या शाळेत त्याने ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु रेकॉर्डवर अजूनही तो या शाळेतनं कमी झालेला नाही आणि म्हणून असे विद्यार्थ्यांची संख्या ते ड्रॉप बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिसून येते आहे. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये निश्चितपणे एक ड्राईव्ह राबवून UDISEच्या सिस्टमवर आपण ज्या पद्धतीने काम करतो तर त्याच पद्धतीने सरळपण या माध्यमातून या विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड त्या ठिकाणी डाटा कलेक्ट होतोय आणि दोघांना इंटिग्रेटेड करण्याचा शासनाचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि हे केल्याच्या नंतर वस्तुस्थिती मला वाटतं की समोर त्या ठिकाणी येईल. आणि आत्ताच्या घडीला देश पातळीवर अपार ID म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचं एक कोडिंग नंबर त्याला असणार आहे आणि मग त्याचा संपूर्ण प्रवास, त्याच्या जीवनभराच्या शिक्षणाचा प्रवास त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून संपूर्ण देश पातळीवर त्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आत्ताच्या घडीला 86% अपार IDचंही काम आपल्या राज्यामध्ये संपन्न करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर हे 100% नेण्याचा शासनाचा त्या ठिकाणी विचार आहे. आधारशी लिंकिंग 95% काम आपल्या राज्यामध्ये संपन्न झालेलं आहे. आणि मला वाटतं की जे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत तर या शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून 1 जुलै ते 15 जुलै असं एक विशेष ड्राईव्ह त्या ठिकाणी राबवला जातो. त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं जातं आणि शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम त्यांना त्या ठिकाणी केलं जातं आहे. काही ठिकाणी आपण हे पण पाहतो की काही पालक त्यांच्या पोटापाण्यासाठी रोजीरोटी करता त्यांचं मायग्रेशन झालेलं असतं आणि मग त्यांच्यासोबत जर विद्यार्थी गेले तर त्या ठिकाणी पण त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी शिक्षण हमी कार्डच्या माध्यमातून केली जाते, त्यांच्या निवासाची व्यवस्था पण केली जाते. आणि काही विद्यार्थी जर आई वडील जरी बाबा काही त्यांच्या कामाच्या निमित्ताने बाहेरगावी गेले आणि विद्यार्थी जर त्यांच्या आजी आजोबांकडे जर राहणार असतील तर त्यांच्यासाठी पण सुविधा त्या ठिकाणी केल्या जात आहेत. मला वाटतं की शासकीय शाळेंमध्ये पण विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. जसं काही मोफत पुस्तके असतील, गणवेश असतील, त्या विद्यार्थ्यांना बूट असतील, त्या विद्यार्थ्यांना एक आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. याही दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करायला घेतो आहे. पोषण आहार हा क्वालिटीमध्ये मिळाला पाहिजे, त्याही दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी जास्तीत जास्त सुविधा, भौतिक सुविधा पण आपल्याला कशा देता येतील, शुद्ध पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असतील, शाळेच्या चांगल्या इमारती असतील, आमचा शिक्षक बंधू भगिनी सुद्धा अतिशय प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पवित्र ज्ञानदानाचं कार्य करण्याच्यासाठी सिद्ध होतो आहे. आणि मला वाटतं की विभागाच्या ज्या ज्या वेळेस बैठका संपन्न होतात, आत्ताच मागच्या एक 4 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरला संपूर्ण राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये सुद्धा या संदर्भातलं UDISEचा डाटा सुद्धा अपडेट झाला पाहिजे आणि शाळाबाह्य जे विद्यार्थी असतील त्यांनाही मुख्य प्रवाहामध्ये आणलं गेलं पाहिजे. या संदर्भामध्ये राज्याच्या सर्व अधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना कसं देता येईल या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्या ठिकाणी कार्य संपन्न होत आहे. आपण बघितलं असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष ज्या दिवशी सुरू झालंय, विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्यासाठी शाळेमध्ये स्वतः महामहिम राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पासून तर मंत्रिमंडळातले माझे अनेक सहकारी, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदयांच्या पासून स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारीगण विद्यार्थ्यांच्या स्वागताला त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि येणाऱ्या काळामध्ये 365 दिवसांचा कार्यक्रम आखून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन कसं मिळेल त्या दृष्टिकोनातून नियोजन त्या ठिकाणी केलेले आहे. अर्थात माझी सभागृहाला पण विनंती असणार आहे आणि सभागृहाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी त्यांच्या पालकांना पण मी विनंती आवाहन करतो, आपलंही जाणीवपूर्वक लक्ष या ठिकाणी शाळेच्या संदर्भात असू द्या. तिथे काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्यासाठी सरकारची तर जबाबदारी आहेच, परंतु आपल्याही सहकार्याची, आशीर्वादाची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांनी पण या संदर्भामध्ये सहकार्य करावे, त्यांचे आशीर्वाद द्यावेत, ही विनंती या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करतो.
काही विचारायचं अजून? विचारा.
सभापती महोदया, खूप चांगल्या पद्धतीने मंत्री महोदयांनी इथे निवेदन केलं आणि हे सगळं आता आपण मीटिंग करून करणार आहोत. पण माझं म्हणणं आहे की हे करत असताना लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण मराठी शाळा ह्या बंद नाही पडल्या पाहिजेत. शासनाचा निर्णय आहे, माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, की शासनाच्या माध्यमातून ह्या शाळांमध्ये ज्या पद्धतीने ह्यावेळेला त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम केला आणि खरंच स्फूर्त चांगला घेतलेला कार्यक्रम आहे, परंतु त्याचबरोबर त्या मुलांचा शिकवण्याचा दर्जा हा पण वाढला पाहिजे. ह्या माध्यमातून ज्या आपण बैठका केल्यात, आपण त्या माध्यमातून करणार म्हणाला आहात की त्या माध्यमातून होईल, तर त्याचं इन्स्पेक्शन सुद्धा आपल्या माध्यमातून आपली एखादी टीम हे करून त्या माध्यमातून झालं पाहिजे की जेणेकरून जो गरीब विद्यार्थी आहे, जो स्लममध्ये राहतो, झोपडपट्टीमध्ये राहतो, असा विद्यार्थी जेव्हा येतो तर त्यावेळेला त्याच्या गुणवत्तेमध्ये वाढ झाली पाहिजे, तो विद्यार्थी पुढे आला पाहिजे. म्हणून आपण ज्या उपाययोजना आपण बैठक घेतली म्हणाला त्या पद्धतीने वारंवार ह्याच्या बैठका घेऊन ह्या शाळांच्या माध्यमातून आपण समिती किंवा कमिटी अशी करून आपण त्या माध्यमातून करावा असं मला ह्या ठिकाणी शासनाला सांगावंसं वाटतं. तुम्ही आत्ता ज्या पद्धतीने सांगितलं की आपण खूप चांगल्या पद्धतीने ह्या मुलांसाठी आपण उपाययोजना करतो आहोत, त्यांचा गणवेश, त्यांचं सर्व देणं, पण त्याचबरोबर त्यांची शैक्षणिकता जी आहे ती वाढवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून व्हावा अशी मी विनंती आपल्या मंत्री महोदय चांगलं काम करतात त्यांना सांगू इच्छिते.
सभापती महोदया, आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका असतील, या सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि म्हणून या विद्यार्थ्यांना सुद्धा एक गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे, एक क्वालिटी एज्युकेशन मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी गेल्या काही अनेक वर्षांच्या पासून काम करतो आहे. अर्थात याच्यामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली पाहिजे ही वस्तुस्थिती आहे.
म्हटलं तर हे एक मोठं आपल्या सर्वांच्या समोर चांगलं काम पण आहे. आणि म्हणून ताई आपण जी काही सूचना केलेली आहे, या विभागाने शालेय शिक्षण मंत्र्याने महिन्याला किमान 25-50 शाळेंना भेट दिली पाहिजे इथपासून. तर सर्व अधिकाऱ्यांनी दर महिन्याला किमान 25-50 शाळेंना भेट देऊन त्या ठिकाणी काय काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे, काय काय तिथे सहकार्याची आवश्यकता आहे, तिथली गुणवत्ता सुधारली पाहिजे, या दृष्टिकोनातून एक कार्यक्रमच त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि जसं मी आपल्या माहितीकरता सांगितलं की वर्षाच्या 365 दिवसांच्या मध्ये कोणत्या दिवशी काय कार्यक्रम संपन्न झाला पाहिजे. अध्यक्ष सभापती महोदय, हा एक खूप मोठा विषय आहे. माझी तर विनंती असणार आहे की आपण एखाद्या दिवशी सविस्तर चर्चा या विषयावर घ्या, परंतु ज्या पद्धतीने मराठी शाळेंमध्ये आणखी जास्तीच्या सुविधा देऊन त्या विद्यार्थ्यांना पण मुख्य प्रवाहामध्ये या स्पर्धेच्या युगात ती मुलं टिकली पाहिजे, नव्हे तर ती आघाडीवर राहिली पाहिजे. आणि असं काही नाही की ते मागे आहेत. नुकत्याच UPSCच्या ज्या काही स्पर्धा परीक्षांचे निकाल लागले त्याचं जर आपण प्रत्येक उमेदवाराची जर माहिती घेतली तर त्याच्यातले 50% जास्त उमेदवार हे जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेतनंच शिकून पुढे आलेले आहेत. आणि म्हणून आपले शिक्षक बंधू भगिनी अतिशय जीवाचं रान करून मला वाटतं की एक चांगलं क्वालिटी शिक्षण त्या ठिकाणी देत आहेत. अर्थात आपल्या सर्वांच्या ज्या काही अपेक्षा आहेत आणखी त्याच्यामध्ये सुधारणा करणं याचा अवलंब त्या ठिकाणी केला जाईल.
नाही, अरुण लाड, नंतर प्रज्ञा सातव आणि मग सदाभाऊ.
सभापती महोदया,
पण थोडक्यात थोडक्यात घ्या प्रश्न, कारण अजून 3 आपल्याला अर्धा तास आहेत आणि 15-15 मिनिटं खरं एकेकाला धरतो आपण अर्धा तास म्हटलं तरी, त्यामुळे स्पेसिफिक त्या विषय असेल त्याच्याचवर बोला तुम्ही.
ठीक आहे. सभापती महोदया, उमाताईंनी एक चांगला विषय आपल्या पुढं आणलेला आहे आणि मंत्री महोदयांनी नेहमीच्या पद्धतीने गोलमाल उत्तर दिलेलं आहे. आम्हाला शासनानं सांगितलं, शिवून सांगितलं, झेडपीने सांगितलं, त्यामुळे जून महिन्यात मुलांच्या पालकाच्या सहभागासाठी मी 18-20 शाळांचा गेलो सांगली जिल्ह्यातल्या. एका शाळेत मुलंच नाहीत आणि पालकांनी सांगितलं, पालक पुन्हा बोलवलं होतं मी, पालक आले, त्यांनी दाखवलं ही शाळा म्हणजे कौलं नाही, प्यायला पाणी नाही, खडू नाही, फळं नाही आणि त्याला कुठलीही सोय नाही, टॉयलेट ब्लॉक नाही आणि अशा शाळेत आम्ही कशी मुलं घालायची? आणि एका शाळेत कुंडलला 5 शाळा आहेत, 5 शाळेपैकी एका शाळेत वाढदिवस पाच वर्ग आहेत, 5 वर्गाला एकच शिक्षक आहे. एक शिक्षक आहे आणि मंत्री महोदय म्हणतात आपण चांगलं क्वालिटी शिक्षण द्यायचं आहे. एक शिक्षक 5 वर्ग सांभाळू शकतोय का हे त्यांनी सांगावं. आणि कसं सांभाळायचं आहे, क्वालिटी शिक्षण देऊ शकताय का, कसं द्यायचं, कुठे द्यायचं? मुलं तर शिक्षकच नाही तर मुलं कशी येतील? पालक म्हणतायत आमचं भवितव्य ह्या मुलांच्या माध्यमातून आम्हाला घडवायचं आहे, पण इथं शाळेत जे शिक्षण मिळतंय का, शिक्षक आहे का, काय खोल्या आहे का, शाळा आहे का, फडी फळ आहे का, हे आम्हाला सांगा आधी. काय बोलायचं, काही बोलू शकत नाही. म्हणजे 5-5 तुकड्या एक शिक्षक सांभाळत असेल, काय शिकवू शकत नाही. आणि आमच्या कुंडच्या 5 शाळेत एकाही 5 शाळेत एकाही शाळेत म्हणजे प्रत्येक तुकडी शिक्षक 2-2 3-3 तुकड्या एक एक शिक्षक सांभाळतोय आणि पालकांना वाटतंय की कसं त्यांचा उद्देश सार्थ होऊ शकत नाही.
लाड साहेब, परिस्थितीचं वर्णन आता झालेलं आहे.
तेव्हा मंत्री महोदयांनी दिले उत्तर
नाही नाही नाही, बस प्रश्न स्पेसिफिक तुमचा कळलेला आहे त्यांना, तुम्ही खाली बसा.
ठीक आहे. मंत्री महोदयांनी या सगळ्याचा विचार केला पाहिजे अशी माझी विनंती.
चला. नाही, तुमचं प्रज्ञाताई,
धन्यवाद.
शिक्षण हा कोणत्याही राष्ट्राचा कणा आहे आणि त्यामुळे समाजामध्ये क्षमता आणि प्रगती शिक्षणामुळेच आज शक्य होते. परंतु काही वस्तुस्थिती आणि आकडेवारी मी आपल्यासमोर आणू इच्छिते. सन 2020मध्ये राज्यातील सर्व सरकारी शाळांमध्ये जवळपास 1.2 कोटी विद्यार्थी नोंदणीकृत होते, तर 2024 पर्यंत ही संख्या घटून 90 लाखांपर्यंत आलेली आहे. म्हणजेच अवघ्या 4 वर्षांमध्ये 30 लाख विद्यार्थी घटलेले आहेत. यातील सर्वाधिक गळतीचे प्रमाण हे ग्रामीण भागात, आदिवासी पाडे आणि डोंगराळ क्षेत्रातील जिल्ह्यांमध्ये दिसून येतात. सुमारे 8,000हून
प्रज्ञाताई, त्यांनी तुम्हाला सविस्तर वर्णन परिस्थितीचं मंत्री महोदयांनी केलेलं आहे. आता आपली अनुभवी सदस्य आहात आपण, तर जी वस्तुस्थिती मंत्री महोदयांना माहिती आहे त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारा की हे बदलण्यासाठी काय प्रयत्न करतायत आणि त्यांच्या उत्तरात जे आलं नसेल तो तुम्ही प्रश्न विचारा.
8,000हून शाळा जास्त शाळांमध्ये 20पेक्षा कमी विद्यार्थी आलेले आहेत.
हां,
तर माझ्या सरकारकडे एवढ्याच मागण्या आहेत की पटसंख्येमध्ये जी झालेली घट आहे ती शाळांची तपशीलवार अहवाल आपण सभागृहामध्ये मांडणार आहात का?
परफेक्ट.
आणि ज्या शाळा बंद करण्याऐवजी त्या शाळा जर एकत्र करून संसाधन संपन्न क्लस्टर शाळा जर तयार करण्यात आल्या तर त्याचा आपल्याला उपयोग होईल.
सदरबोल
तिसरा मुद्दा आहे डिजिटल गॅप भरून काढण्यासाठी मोफत टॅब, इंटरनेट आणि ऑनलाईन कंटेंटची सुविधा आपण देणार आहात का?
देणार आहे तुम्हाला, देणार आहे तुम्हाला. तुम्ही असं का करता? तुम्ही असं नाही बोलायचं असं तिथल्या चेअरवरच्या माणसाला.
आणि पटसंख्या वाढवण्यासाठी राज्यस्तरीय कृती आराखडा जाहीर करण्यात यावा.
काय अन्याय केला तुमच्यावरती?
या एवढ्याच मागण्या मी या माध्यमातून सभागृहाला करते.
त्यांनी आधीपासून हात वर केलेला आहे.
धन्यवाद.
बोला, काय करते म्हणजे मी नियमाने चाललेली आहे. बोला, तुम्हाला विचारायचं आहे ना, पण तुम्ही म्हणाल जनरल भाषण कराल तर बरोबर नाही आहे ते. अर्धा तास चर्चेची एक व्याप्ती आहे, त्या पद्धतीने तुम्ही चाला ना.
धन्यवाद सभापती महोदय.
या ठिकाणी शिक्षणावरती अर्धा तासाची चर्चा होत असताना एक गोष्ट मी अधोरेखित करतो की राज्याचे शिक्षण मंत्री यांनी आल्यानंतर चांगल्या पद्धतीनं शिक्षण विभागाच्या कामकाजाला सुरुवात केलेली आहे. परंतु आज प्राथमिक शिक्षणाची जर अवस्था बघितली तर त्याच्यामध्ये अजून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागेल. अण्णांनी मगाशी सांगितलं तसं की शिक्षकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये कमी आहे, विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा घटलेली आहे आणि आज जो पालक आहे तो पालक आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आज तो मोठ्या ताकदीनं धडपडत आहे, प्रयत्न करत आहे.
निर्णय आलाय.
पूर्वी दळणवळणाच्या व्यवस्था नव्हत्या, त्यामुळं गावामध्ये पालक आपल्या विद्यार्थ्याला घालायचा. अलीकडच्या काळामध्ये दळणवळणाच्या व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत आणि स्पर्धात्मक शिक्षण पद्धत आज खऱ्या अर्थानं संपूर्ण देशभर राज्यामध्ये सुद्धा आलेली आहे.
जनरल बोलणं बरोबर आहे का?
आज आपल्या शाळेंची जर अवस्था बघितली तर अनेक ठिकाणी वर्गखोल्या नाही आहेत, अनेक ठिकाणी पाणी नाही, मुतारी नाही.
खोत साहेब, ते हे सगळं परिस्थिती बदलायचं मान्य केलंय ना शिक्षण मंत्र्यांनी. आता मगापासून उत्तर देत असताना तुम्ही तर स्वतःचा तुमचा अभ्यास आहे, तुम्ही तुमच्या भागातल्या पटसंख्या वाढवण्यासाठी काय करू शकता काय नाही किंवा काय बोलायचं तुमचं स्वातंत्र्य आहे, पण तुम्ही असं अर्धा तास चर्चेचा जो स्कोप आहे ते सोडून वस्तुस्थिती त्यांनी मान्य करून त्याच्यावरचा कृती कार्यक्रम पण मांडला ना मंत्री महोदयांनी. हां, त्याच्यावर स्पष्ट प्रश्न विचारा तुम्ही जे काय विचारायचं असेल, अजून सुधारणा सांगा काय करायच्या त्या.
आणि शाळेमध्ये आज जर बघितलं तर पहिलीपासून दहावीपर्यंत इतर शाळेंच्यामध्ये ही वेगवेगळे शिक्षक त्या ठिकाणी त्या त्या विषयानुसार शिकवण देत आहेत. त्यामुळं स्पर्धात्मक शिक्षण पद्धती आज आलेली आहे, तिचा आपल्याला अवलंब करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शाळेला स्मार्ट आणि डिजिटल बनवण्यात यावं आणि हे बनवत असताना कॅम्प्युटर लॅब असेल, इतर काही प्रयोगशाळा असतील, ह्यासुद्धा उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे दिलं तरच खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या प्राथमिक शाळा या स्पर्धात्मक युगामध्ये टिकाव धरू शकतात. मॅडम, मला आपण बोलण्याची वेळ दिली त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. परंतु या विषयावरती शेवटी आमची काही मतं असतात, कारण 1 कोटी विद्यार्थी राज्यातला प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेत आहे आणि त्याच्या विषयी आम्हाला बोलायला वेळ दिला पाहिजे. शेवटी आम्ही बोलणार कुठं?
अजून बाकी सदस्यांच्या पण आहेत ना अर्धा तास.
बाकी म्हणजे आम्ही शाळेच्या विषय घेऊनच या ठिकाणी बोलत आहे.
बरं भाऊ बसा, झालं का तुमचं?
आणि दुसऱ्या बाजूला मी मंत्री महोदयांना
मंत्री उभं राहिले आणि खाली बसले. हां,
या ठिकाणी नजरेस आणून देऊ इच्छितो की खाजगी शाळांमध्ये का पालक आपल्या विद्यार्थ्याला घालायला लागलेला आहे, कारण त्याला जाणीव झालेली आहे की या ठिकाणी आपल्याला स्पर्धात्मक माझ्या पाल्याला शिक्षण मिळू शकतं, जेणेकरून तो वेगवेगळ्या परीक्षा उत्तीर्ण होऊ शकेल.
पुढची मला घ्यायची आहे 15 मिनिटं. नाही भाऊ चला बस कन्क्लूड करा.
या दृष्टीची व्यवस्था आपण उभा करावी. धन्यवाद.
पण आम्ही सभागृहाला विनंती करते की आपल्या 4 अर्धा तास आहे, त्याच्यात सन्माननीय सदस्य परिणय फुके यांच्या अर्धा ताससाठी मंत्री महोदय बरोबर 10 वाजल्यापासून सभागृहात आहेत. उमाताई खापरे यांची तिसरी 15 मिनिट अर्धा तासाची जी चर्चा आहे त्याच्यासाठी सन्माननीय पंकजाताई मुंडे सभागृहात आहेत. आपण 1 तासाच्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला आपण 4 अर्धा तास लावतो त्यावेळेला माझी जबाबदारी ही पडते की 15-15 मिनिटाचं नियोजन झालं पाहिजे. पहिली चर्चाच अर्धा तास चालली तर मग बाकीच्या सदस्यांवर अन्याय होत नाही का? एक दुसरं, नियमाने जायचं असेल तर ज्याची अर्धा तास असते त्यांनीच फक्त प्रश्न विचारावा असा नियम आहे. कारण मी काहीतरी मुद्दाम कडक वागते किंवा बोलू देत नाही असं अजिबात नाही आहे. बरं, प्रज्ञाताईंचं नाव होतं त्यांना बोलायला दिलं, त्याच्यानंतर सदाभाऊ बोलले, अरुण लाड बोलले. आता सगळ्यांनीच बोलायचं म्हटलं तर होऊ शकत नाही ना त्याच्यामध्ये जे आहे ते. त्यामुळे मी तुम्हाला दिलगिरी व्यक्त करते. दादाजींचं शेवटचं उत्तर आणि मी पुढचं सांगणार, पुढचं नाव घेणार. हां बोला. हां हो द्या.
उत्तर. सभापती महोदया, आपल्या राज्य शासनाने राष्ट्रीय शिक्षण धोरण सुद्धा आपल्या संपूर्ण राज्यामध्ये लागू केलेलं आहे आणि आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये 2 महिन्यापूर्वीच आपण विशेष निपुण महाराष्ट्र मोहीम की या मोहिमेच्या अंतर्गत जे आपले विद्यार्थी वाचन गणितमध्ये पाठीमागे होते या विद्यार्थ्यांच्या करता एक स्वतंत्र राज्यव्यापी ड्राईव्ह राबवून या पाठीमागे राहिलेल्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये पण आणण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
मीटिंग घेतली 11 वाजता सभापतींनी आले का सभापतींनी मला मी पण अपेक्षित होते मीटिंगला, तर त्यांना कसं करायचं?
सन्माननीय आमदार साहेब, आपण जे सांगता वस्तुस्थिती आहे. मी पण ग्रामीण भागातनंच त्या ठिकाणी येतो आणि म्हणून त्या ठिकाणी अनेक शाळेमध्ये भौतिक सुविधांची आवश्यकता आहे, परंतु हे काही काल आणि परवा झालं अशातला भाग नाही.
पण तो येईल शेवटी.
गेली अनेक वर्ष जर आपण वेळोवेळी त्या शाळेमध्ये लक्ष दिलं असतं तर कदाचित आजची ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली नसते.
मग प्रज्ञा सत्वांना बसेल तर त्या ठिकाणी नसेल, मग त्यांना मीटिंग नाही टायमिंग, मग नाही तर मग सरच स्थगित करते.
परंतु मला हे पण नम्रतेने सांगायचं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं जाणीवपूर्वक लक्ष आता या विभागाकडे त्या ठिकाणी आहे आणि म्हणून चांगल्या गोष्टींच्यासाठी पूर्ण समर्थन त्या ठिकाणी असणार आहे. काही चुकीच्या पण गोष्टी या विभागामध्ये आहेत, त्यांना खड्यासारखं दूर पण करण्याचं धोरण या विभागाने त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि म्हणून त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे, स्वच्छतागृह असली पाहिजे, शाळेच्या इमारती चांगल्या असल्या पाहिजेत, तिथल्या सर्व भौतिक सुविधा असल्या पाहिजेत, ई सुविधा असल्या पाहिजेत, त्याच्यासोबतच खेळांचे क्रीडांगण असतील आणि इतर ज्या ज्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षक पण आपला त्या ठिकाणी वारंवार त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना प्रशिक्षित केलं जात आहे.
एकेकाला बोलता येतं.
आपल्या माहितीकरता मला सांगायचं आहे की साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये 9,000 शिक्षक, उच्च शिक्षित शिक्षक बंधू भगिनींचं निवड करण्यात आलेली आहे, ते आपल्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत आणि आता दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून 10,000 शिक्षकांची भरती त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून मला वाटतं की गुणवत्तापूर्ण शिक्षक बंधू पण त्या ठिकाणी आपल्या या विद्यार्थ्यांच्यासाठी येत आहेत. सर्वसाधारणपणे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि आपला तो विद्यार्थी उद्याच्या भारताचा नागरिक घडवत असताना तो त्याच्या पायावर पण उभा राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातनं आपली शिक्षण पद्धती त्या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे आणि कुठलीही शाळा बंद होणार नाही याची काळजी सरकार त्या ठिकाणी घेणार आहे. शेवटी बालकांचा, विद्यार्थ्यांचा तो हक्क आहे की त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, याची पण काळजी सरकार घेत आहे.
ठीक आहे. अर्धा तास चर्चा दुसरी, डॉक्टर परिणय फुके.